आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह चौतीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता उदाहरण संग्रह चौतीस सोडवण्यापूर्वी आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे काय ते बघू, कारण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यावरच आधारित हा उदाहरण संग्रह चौतीस आहे. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणतात. मग उदाहरण द्यायचं झालं तर दोन, तीन, पाच, अकरा या मूळ संख्या आहेत. आता संयुक्त संख्या म्हणजे काय ते बघू. ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते. मग उदाहरणार्थ चार, सहा, बारा या संख्याचे जास्त दोनपेक्षा जास्त विभाजक असतात. आता एक ही संख्या कशी आहे? ती संयुक्तही नाही आणि मूळही नाही. एकचा विभाजक फक्त एकच आहे, म्हणून एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. आता आपण उदाहरण संग्रह चौतीस सोडवू. प्रश्न पहिला आहे, एक पासून वीस पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. आपल्याला एक पासून वीस पर्यंतच्या सर्व मूळ संख्या लिहायच्या आहेत. एक पासून वीस पर्यंतच्या सर्व मूळ संख्या आपण लिहिलेल्या आहेत. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. आता या संख्यांचं निरीक्षण केलं तर तुम्हाला असं दिसेल की या संख्यांचे एक आणि ती संख्या असे दोनच विभाजक असतात, म्हणून या मूळ संख्या आहेत. यानंतर दुसरा प्रश्न आहे, एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी सर्व संयुक्त संख्या लिहा. आपल्याला एकवीस पासून पन्नास पर्यंतच्या सर्व संयुक्त संख्या लिहायच्या आहेत. संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते. मग आपण एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संयुक्त संख्या लिहू. एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी संयुक्त संख्या आपण लिहिलेल्या आहेत. एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास या एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी संयुक्त संख्या आहेत. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील संख्यांपैकी मूळ संख्येभोवती गोल अशी खूण करा. या ठिकाणी आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत, त्यापैकी मूळ संख्येभोवती आपल्याला गोल अशी खूण करायची आहे. तर पहिली संख्या आहे बावीस, ही मूळ संख्या नाही. त्यानंतर आहे सदोतीस, सदोतीस ही मूळ संख्या आहे. त्यानंतर त्रेचाळीस ही सुद्धा मूळ संख्या आहे.
त्यानंतर अठ्ठेचाळीस ही मूळ संख्या नाही. त्रेपन्न ही मूळ संख्या आहे. साठ ही सुद्धा मूळ संख्या नाही. एक्क्याण्णव मूळ संख्या नाही. सत्तावन्न ही सुद्धा मूळ संख्या नाही. एकोणसाठ ही मूळ संख्या आहे. सत्याहत्तर ही मूळ संख्या नाही. एकोणऐंशी ही मूळ संख्या आहे. सत्त्याण्णव ही सुद्धा मूळ संख्या आहे. शंभर ही मूळ संख्या नाही. म्हणजे सदोतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव या मूळ संख्या आहेत. यानंतर प्रश्न चौथा आहे, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? आता मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. आणि समसंख्या म्हणजे काय? तर ज्या संख्यांना दोनने भाग जातो. मग दोन ही एकमेव मूळ संख्या मूळ समसंख्या आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, दोन ही एकमेव मूळ समसंख्या आहे. आपला उदाहरण संग्रह चौतीस सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.